महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बालके अनौपचारिक शिक्षण पोषण आहाराला महिनाभर मुकणार, सरकार कर्मचारी संघटना चर्चा फिसकटली तर अंगणवाडी कर्मचारी एक महिना जाणार संपावर. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्य सरकार आणि अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्यातील चर्चा फिसकटली असून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप लांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील चिमुकली मुले अनौपचारिक शिक्षण आणि पोषण आहारापासून आणखी महिनाभर मुकण्याची शक्यता आहे. त्याचा सर्वाधिक फटका अतिदुर्गम भागातील बालके आणि स्तनदा मातांना बसणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यासाठी चार डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. त्यांनी विधानभवनावर शुक्रवारी मोर्चाही काढला. मात्र राज्य सरकार मागण्याबाबत सकारात्मक नसल्याचे दिसून येत आहे. अंगणवाडी कर्मचारी सरकारने कोणतेही आश्वासन दिले नाही. अंगणवाडी कर्मचारी मोर्चाहून घरी परतल्या पण संपावर कायम आहेत. त्याचा परिणाम ग्रामीण भागातील तीन ते सहा वयोगटातील बालके अनौपचारिक शिक्षण, आरोग्याची निगा आणि पोषण आहारापासून दुरावले आहेत. याशिवाय अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे स्तनदा मातापर्यंत पोषण आहार पोहोचू शकत नाही. आता संपाचा कालावधी वाढत जात असल्याने त्याचा परिणाम बालके आणि स्तनदा मातावर होण्याची चिन्हे दिसत आहेत. त्यामुळे राज्यात सुमारे दहा हजार आठशेहून अधिक अंगणवाडी असून दोन लाखाहून अधिक अंगणवाडी कर्मचारी मदतनीस आहेत. त्यांच्यामार्फत आरोग्य, पोषण आणि शिक्षण याविषयी योजना अंमल अंमलबजावणी केली जाते. परंतु अंगणवाडी सेविका कर्मचारी मानधन, निवृत्तीवेतन, ग्रॅज्युटी मिळावी यासाठी बेमुदत संप पुकारला आहे. याबाबत Nagpur general labour union Nagpur जिल्हाध्यक्ष राजेंद्र साठे म्हणाले, कर्मचारी संघटनेच्या प्रतिनिधी महिला व बालकल्याण मंत्र्याची भेट घेतली, परंतु सरकार मागण्या मान्य करण्यास तयार नाही. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी मार्च दोन हजार तेवीसमध्ये वाढीव मानधन देण्यात आले आहे. पुन्हा त्यांना वाढीव मानधन देणे शक्य नाही. त्यांच्या संघटनाशी अनेक बैठका झाल्या आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार आशा वर्करला वाढीव मानधन देण्याचा प्रस्ताव आहे, त्यामुळे त्यांनीही मानधन वाढवून देण्यात यावे, पण तसे करणे शक्य नाही. मंत्री अदिती तटकरे, महिला व बालकल्याण, महाराष्ट्र राज्य.